हरिओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. 38 साईज कटोरा पेपर कटिंग कसं करावे ते मी आज दाखवत आहे. तर मी आज सर्व मापे पूर्णपणे ब्लाऊजची घेतलेले आहेत, तुम्ही पण घ्यावे. तर चला कसं कटिंग करायचं ते दाखवते. आधी पूर्ण उंची घ्यायची आहे. पूर्ण उंची 12.5 आहे, तर इथं अधिक 1 इंच केलेलं आहे मी. परत 5.5 शोल्डर टाकायचा आहे. मुंडाही 5.5 टाकायचा आहे. छातीचा घर 9.5 येत आहे. अधिक 1 इंच वाढवायचा आहे, तुम्ही 1.5 इंचही वाढवू शकता. कमरघेर 9 घ्यायचा आहे, अधिक 1 इंच करायचा आहे. इथंही 1.5 इंच तुम्हाला माया हवी असेल तर तुम्ही वाढवू शकता. नंतर सर्व रेषा जॉईंट करून घ्यायच्या आहेत. इथं आपण मायेसाठी ठेवलेलं 1 इंच बघू शकता. इथे 1 इंच घ्यायचं आहे मुंड्याच्या आकारामध्ये आणि आपण गोल आकार असा द्यायचा आहे. गळा रुंदी 2.25 घ्यायची आहे. पुढील गळ्याची उंची 6 आहे. आपण इथं 1 इंचही ठेवू शकतो आणि ज्यांना कुणाला आकार खोल हवा असेल त्यांनी अर्धा इंच ठेवावे. मी इथे 1 इंच ठेवत आहे. इथेही गोल आकार घेऊन करायचा आहे तयार.
इथं योकपट्टीसाठी 3.5 इंच घ्यायचं आहे, त्यातच ॲड करायचं आहे 2.5 इंच. इकडल्या साईडलाही 2.5 इंच घ्यायचं आहे. अडीच अडीच इंचाच्या पट्टीला रेष मारून घ्यायची आहे, जेणेकरून आकार देणं सोपं होईल.
सायली कमी आलं का बघू? किती फरक पडलाय बघ. फोटो काढा, आज फोटो काढते आणि मग तुला लक्षात येईल.
कटोरी इथे 6 आहे, इथे 1.5 इंच घ्यायचं आहे मुंड्या कुठल्या साईडला, इथे 1 इंच घ्यायचं आहे
ते आणि नाव काढा.
आणि हा आकार 1.5 इंचाला जुळवायचा आहे. नंतर इकडे 6 इंच घेतलेले आहे तिथे जुळवायचा आहे. चला तर कटिंग करू. स्टार्टिंगला इकडून कटिंग करायचं, व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. नंतर योकपट्टी कटिंग करायची आहे. पुढील गळ्याचा आकार कटिंग करून घ्यायचा आहे. नंतर कटोरीचा आकार कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपलं कटिंग झालेलं आहे. इथं योकपट्टी वगैरे कटिंग केलेली आहे मी. आता चला तर मोठा कटोरा काढूया.
तर तुम्ही बघू शकता इथं मी पेपर घेतलेला आहे, त्याच्यावरती हा छोटा कटोरा ठेवून हाकून घ्यायचा आहे पूर्णपैकी.
ते माझं कोण सुद्धा काढत नाही, अशी सगळी वरडत बसतात.
असा हाकून घ्यायचा आहे पूर्णपैकी. ह्या कोपऱ्यात 1.5 इंच घ्यायचा आहे, इकडे पण 1.5 इंच घ्यायचा आहे
अगं ती फुलं आणि
आणि ह्या दोन्हीचा सेंटर मध्ये सेंटर करून घ्यायचा आहे.
आता हे
आणि इथे
म्हणजे
1 इंच घ्यायचा आहे, इथं फक्त पाव इंच घ्यायचा आहे आपल्याला.
आता कोणी तुला काय
इथून फक्त पाव पाव इंचाचा आकार देत
मग जेवण झाल्यावर 4:30ला येते.
इकडे वाढवायचा आहे आकार आपल्याला. नंतर पट्टीच्या साहाय्याने
काय ग काय
रेषा आखून घ्यायच्या आहेत.
मला
तिथून 1.5 इंचावरती आखलेला आहे. नंतर इकडे रेष द्यायची आहे आपल्याला.
झोपा यायचं.
आपला हा मोठा कटोरी झालेला आहे. तर आपण आता कटिंग करायचं आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि काही शंका असेल तर नक्की विचारा मेसेज करून. मी पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की त्याचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. तर तुम्ही बघू शकता.